रामकृष्ण हरी मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघताय आज काय विशेष. आज आहे aashadi ekadashi, आपल्या सर्वांचा आवडीचा विठुराया, महाराष्ट्राच्या अवघ्या महाराष्ट्राचं दैवत विठुराया याचं सण. मग आरवीला सुट्टी आहे स्कूलला, त्यामुळे थोडंसं निवांत आहे. मग आता सगळ्यांसाठीच आज खिचडीचाच बेत आहे.
तर हे साबुदाण्याचे तांदूळ मी रात्री भिजत घातले होते, बरेच आहेत कारण की मला khichdi आणि वडे दोन्ही पण करायचे आहे. तर खिचडीसाठी मी तयारी केली होती ऑलरेडी, तुम्हाला दाखवते आता मी khichdi कशा पद्धतीने करते. तर खिचडीसाठी ना अगदी कमी तेल घ्यायचं, खूप तेल घ्यायची गरज नाही आहे. त्याच्यात मिरच्या टाकायच्या, मिरची टाकली की त्याच्यामध्येच थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे मिरचीला छान चव येते. नंतर हा उकडलेला बटाटा मी टाकून घेतला आणि मीठ टाकलं. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही डिरेक्टली बटाटा चिरून पण वापरू शकता. मला वडे बनवायचे होते म्हणून मग मी बटाटा उकडून घेतला होता. बटाटा टाकल्यानंतर मीठ टाकलं, नंतर हे भिजवून घेतलेले साबुदाणे टाकले. साबुदाण्यातच मी कूट जे आहे शेंगदाण्याचं ते मीठ आणि थोडीशी साखर ॲड केली होती आणि मस्तपैकी khichdi वाफायला ठेवून दिली. इकडे वड्यांचीसुद्धा तयारी झाली आणि वडे मला तळायला घ्यायचेत. तर khichdi वाफवून होती आहे तोपर्यंतच मी पॅरलली वडे तळून घेणार आहे. तर वड्यांसाठी काय केलं होतं की साबुदाणे जे आहेत भिजलेले त्याच्यामध्येच उकडून घेतलेला बटाटा आणि एक वाटण टाकलं होतं. तर वाटण मी बनवलं होतं मिरची, खोबरं आणि आपलं भाजलेले शेंगदाणे याचं वाटण बनवलं होतं, ते टाकलं आणि चवीनुसार मीठ, हे सगळं छान एकत्र करून घेतलं आणि वडे पण एक नंबर झाले होते चवीला. तर वडे तळून झालेत आणि खिचडीसुद्धा रेडी आहे.
वडे तळून झालेत आणि khichdi पण रेडी आहे. फराळ करायला बसायचं आहे पण दही नाही आहे घरामध्ये, तर मग आरवीचे बाबा जे आहेत ते दही आणायला गेले. त्यानंतर आम्ही फराळ करायला बसू आणि पॅरलली ऑफिसचं काम पण चालू आहे, दोघांचं पण वर्क फ्रॉम होम आहे, म्हणजे आज वर्क फ्रॉम होम करतोय, त्यामुळे मग दोन्ही गोष्टी पॅरलली सुरू आहेत.
आरवीचे बाबा आले त्यानंतर मग आम्ही फराळ करायला बसलो. तर इथं शाबूवडे आहेत, ही छानपैकी चटणी आहे, तर खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी आहे, दही आणि khichdi. मस्तपैकी फराळ झाला. त्यानंतर आमच्या सोसायटीमध्ये celebration होतं खाली, आषाढी एकादशीची पूजा वगैरे होणार होती. नंतर पालखी पण काढणार होते, त्यासाठी मग आम्ही आवरून गेलो. आरवी बघा कशी रेडी झाली आहे, एकदम सिम्पल असा तिचा लुक केला होता. नंतर सोसायटीतल्या बायकांनी इथं छान भजन म्हणत होत्या, ऐकू शकता तुम्ही, खूप सुंदर भजन झाले. ही आमच्या मंदिरातली विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, तिची सजावट पण खूप अप्रतिम केली होती. तर इकडे भजन झालं, त्यानंतर मग पालखीची तयारी सुरू होती. पालखीचं डेकोरेशन वगैरे करत होत्या सोसायटीतल्या लेडीज आणि थोड्या वेळानं पालखी निघणार होती. इथं काही लहान मुलं पण खेळत आहेत आणि खूप सुंदर नटून थटून आली होती मुलं मुली. कोणी विठ्ठल बनलं होतं, कोणी रुक्मिणी बनली होती, कोणी वारकरी बनलं होतं. आणि आमच्या सोसायटीत ना मंदिराच्या शेजारीच गार्डन आहे, तर लहान मुलांचं कसं असतं, काहीही असो त्यांना खेळायचंच असतं. इकडे मग आरवी पण आली गार्डनमध्ये, थोडा वेळ खेळली. नंतर बरोबर वेळी पाऊस आला आणि जे पावसाची सर आली ना, खूप जोरात पावसाची सर आली. मग काय सगळे मंदिरात पळाले, मंदिरातच थांबलो होतो बराच वेळ. तुम्हाला दिसत असेल की खूप चिकचिक झाली आहे. मग थोडा वेळ वेट केलं, एक 15-20 मिनटं थांबल्यानंतर पाऊस जरा कमी आला. मग फायनली पालखी निघाली आणि इथं बघा सगळेजण चाललेत आता, पालखी निघाली आहे. मी आणि आरवी पण चाललो होतो.
इथं पालखी बघू शकता तुम्ही, सगळ्यांनी घेतली आणि लहान मुलं पुढे येऊन थांबली आहेत. आणि थोडंसं फोटो सेशन झालं, मग काही फोटो काढले सोसायटीतल्या लोकांनी आणि मग फायनली पालखी स्टार्ट झाली. पूर्ण सोसायटीला राऊंड मारायचं ठरलं होतं, त्यामुळे मग इथूनपासून पूर्ण बिल्डिंगला राऊंड मारून परत मंदिरामध्ये येणार होतो. आरवीचे आम्ही काही फोटो काढून घेतले आणि त्यानंतर आता इथं तुम्ही बघू शकता जो राऊंड आहे तो कंप्लीट झाला सोसायटीचा आणि पालखी आहे ती मंदिराजवळ आली. मी आणि आरवी खरं मधूनच मंदिरात येऊन बसलो, कारण परत पाऊस जोरात सुरू झाला आणि आमच्याकडे छत्री नव्हती आणि भिजायचं नव्हतं, त्यामुळे मग आम्ही हाफ सर्कल केला आणि पुढे येऊन मंदिरात बसलो. इथं पालखी आल्यानंतर परत काही जणांचे फोटो सेशन वगैरे चालू होतं. नंतर हा आमच्या सोसायटीतले जे सिनियर लेडीज आहेत भजनी मंडळातले वगैरे, त्यांनी छान असा परफॉर्मन्स दिला, तुम्ही बघू शकता. तर छोटीशी क्लिप त्याची मी ॲड केली आहे, तुम्ही आवर्जून बघा, खूप छान करत होत्या त्या. त्यानंतर मग आरतीची तयारी झाली आणि सगळ्यांनी मिळून मग आरती करून घेतली. गणपतीची, विठ्ठलाची, श्रीकृष्णाची सगळ्या आरत्या झाल्या. आणि त्यानंतर मग आमच्या मंदिरात ना गणपती, श्रीकृष्ण आणि विठ्ठल रुक्मिणी अशा तीन मूर्ती आहेत. मग त्या सगळ्यांची आरती झाली, घालून घालून वगैरे सगळं म्हणलं. नंतर मग प्रसाद वाटण्यात आला आणि प्रसाद घेऊन आम्ही घरी आलो. तर अशा पद्धतीनं आमच्या सोसायटीत खूप छान असं आषाढी celebration झालं, आषाढी एकादशीचं celebration झालं. त्याचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. विठ्ठलरायाची कृपा तुमच्या सर्वांवर सदैव राहू देत.